वंदे मातरम मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत नंदिनी नदी ही आणि ही गोदावरी नदी आहे. तर नंदिनी गोदावरीच्या संगमावर आपण आलेलो आहे. आणि जनरली आपण अशा मोठ्या मोठ्या ब्रिजवरून फक्त पास करत असतो किंवा ह्या ब्रिजवरून आपल्याला कचरा फेकायचा असतो. हे बघा, हा कचरा फेकायचा अयशस्वी प्रयत्न आहे. तर कचरा फेकायचा असतो किंवा गणपतीचं वगैरे वगैरे काय विसर्जनाच्या वेळेस आपण नद्यांवर सहसा येत असतो आणि अशा ठिकाणच्या स्पॉटवर येत असतो जिथं पर्यटक स्थळ नाही आहे. आता हे पर्यटक स्थळ नाही ना, आपण रामकुंडावर वगैरे जातो सहसा नेहमी. ही येते, ही नंदिनी आहे, ही इकडनं जी येते ही नंदिनी आहे आणि ही जी समोरून येते ही गोदावरी आहे. तर तुम्हाला आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की मला तुम्हाला खरी परिस्थिती काय आहे इथं ह्या गोदावरीची ती मला तुम्हाला दाखवायची आहे. कारण आमचं जे एम पी सी बी आहे म्हणजे महाराष्ट्र pollution कंट्रोल बोर्ड, ते म्हणतं की हे गोदावरीचं पाणी पिण्यालायक आहे आणि आंघोळीलायक आहे. तर आता हा जवळजवळ शेवट आहे नाशिकचा, म्हणजे ह्या नाशिकमधून गोदावरीचं एक्झिटच्या दिशेने आता पुढं फक्त जेल रोड तो रस्ता राहतो, बाकी त्याच्यानंतर मग ही नदी नाशिकच्या बाहेर जाते. तर आता खरी परिस्थिती काय आहे ही मी तुम्हाला दाखवतो. ह्या व्हिडिओमध्ये कोणतंही एडिटिंग पार्ट केलेलं नाही आहे, याची शाश्वती बाळगा. आणि हे कश कचऱ्याचे लोंढे बघा कसे, हे सगळे कचऱ्याचे घाणीचे लोंढे लोंढे आणि पाण्याचा कलर तुम्ही बघू शकता काय कोणत्या कलरचं पाणी आहे. आणि हा जो हा जो मध्ये टापू दिसतोय हा झालेला, हा पहिले नव्हता बरं का टापू, हा आत्ता निर्माण झालेला आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं डेब्रीज पण फेकले जातात. म्हणजे इथं मला कपडे दिसत आहे, इथं जनावरांचे हाडकं दिसत आहे, इथं जे चिकन मटनवाले जे पण असतील त्यांनी फेकलेले उरलेले ते कोंबडीचे पाय बी ते पण दिसत आहे. नंतर इथं हे असे देवी देवता पण दिसत आहे आणि सगळंच काही जे वाटेल ते तुमची का कारण नदीने ठेका घेतलेला आहे तुमचं सगळी घाण वाहून घ्यायचं, त्यामुळं तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही इथं फेका. आता प्रॉब्लेम इथं एवढाच आहे की मी तुम्हाला तो जो वास येतोय इथं मला तो वास व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नाही दाखवू शकत का किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं घाणेरडा वास येतोय. हे बघा, म्हणजे निर्माल्य विर्माल्याच्या नावाखाली आपण काय करणार आहे? हे जर फुलं आणि हे पानं बिनं एवढेच पवित्र आहे तर तुमच्या घरात ठेवा ना, कशाला नदीमध्ये टाकायचं जर ते एवढे प्रयत्न. आता कोणत्या देवाचा वाघोबा आहे बिचारा.
तर बघा हे नारळ किती किती म्हणजे याच्यात कसं कोणी आंघोळ करू शकतं. मी तर माझी इच्छा होती की मी तुम्हाला असं पाणी ओंजळीत उचलून दाखवावं की बघा हे किती क्लिअर आहे, पण माझी काही हिंमत होऊ नाही राहिली त्या पाण्याला हात लावायची. हे बघा, आता वाट बघितली जाते फक्त त्या पावसाची की एकदा कधीतरी पाऊस येईल आणि ही सगळी जी घाण आहे ना ते वाहून घेऊन जाईल. पण आपण नाशिककरांनो आपण विचार केला पाहिजे की आपण काय देतो, काय आपण काय जगतोय, काय वागतोय, हे चांगल्या सुशिक्षित समाजाचं लक्षण आहे का? आ, शेवटी समजा हे नाशिक शहर आपण जिथं राहतोय त्याच्या वीस किलोमीटर अलीकडे असतं तर तुम्ही या गोदावरीकडे आले असते का? हे पाणी तुम्ही पिले असते का? त्याचप्रमाणे हे पाणी पुढची जेवढी जनता आहे, समजा आता पुढचं लगेच मोठं गाव आहे सायखेडा चांदुरी आहे, नंतर नांदेड आहे, नंतर आपलं छत्रपती संभाजीनगर आहे, किंवा ही देशातली सगळ्यात मोठी नदी आहे ही, हे लक्षात ठेवा तुम्ही. जरी ह्या नदीला आपल्या ओरिजिनल गंगेपेक्षा कमी महत्त्व असेल तरी ही नदी देशातली सगळ्यात मोठी नदी आहे, म्हणजे सगळ्यात लांबीची. कारण ही ही आंध्र प्रदेशमध्ये जाऊ जाऊस तर तिचा लांबी खूप वाढते आणि तिचा व्यास पण खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. तर आपण त्या पुढच्या लोकांना काय काय देऊ राहिलो, काय देतोय आपण त्यांना, कोणत्या प्रकारचं पाणी देतोय, हा विचार झाला पाहिजे. हे त्यातली त्यात आहे ना, मी म्हणतो हे कमी पापी लोक आहे ज्यांनी इथं आल्यानंतर हे ठरवलं की नाही हे आमचे जे वैयक्तिक देव आहे हे त्या घाण पाण्यामध्ये नको जायला, म्हणून ह्या ह्या देवांचे जे पण म्हणजे जे घरातून ज्या लोकांचे देव असतील हे त्यांना मी कमी पापी समजतो. कारण त्या घाणेरड्या पाण्यामध्ये जर ह्या देवांना विसर्जित केलं असतं, हा तर मी म्हणत होतो की जर ह्या देवांना त्या पाण्यामध्ये विसर्जित केलं असतं तर हंड्रेड पर्सेंट ह्या देवांनी त्यांना श्रापच दिला असता. आता पण दिलेलाच श्राप, पण जरा कमी, म्हणजे आता <laughs> जाऊ द्या माझी भाषा. तर मी दाखवतो अजून मला काय काय, पाऊस पण चालू झाला आहे, नेमका अवकाळी पाऊस चालू आहे, तर मी काय शक्य अजून तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हा एक इथं बेट आहे, एक इथं बजरंगबली इथं, आणि हे मी आता तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला तो तिथला दाखवला. आणि हे पूर्वी इथं एक आहे ना असा एक रोपवे होता नदी पार करण्यासाठी, मलाही माहीत नाही, खूप जुनं आहे ते आणि खूप वर्षापासून बंद पण आहे. तर मी आणि माझी लेक जेव्हा काही वर्षांपूर्वी इथंच उपनगर एरियामध्ये राहायचो तर तेव्हा इथं आम्ही वॉकला यायचो सकाळी. तर सहज एक काडी सापडली एक दिवस आणि त्या काडीच्या साहाय्याने आम्ही जेवढा शक्य आहे, म्हणजे आता समजा इथं पाणी आहे तर इथून जेवढा शक्य आहे तेवढी घाण काढायचं आम्ही स्टार्ट केलं.
तर ते काम आम्ही चालू केलं होतं तेव्हा आणि साधारण दोन अडीच महिने आम्ही ते काम केलेलं होतं. आणि गरुड झेपचे जे आपले संदीप भानोसे सर आहे ते नंतर इथं काही सकाळी सायकलिस्ट येतात तर ते नंतर आम्हाला जॉईन झाले आणि आम्ही सगळ्यांनी मिळून खूप मोठं जवळजवळ दोन तीन महिने खूप घाण काढली होती याच्यातून, या सगळ्या परिसरामधून. मला वाटतं तेव्हा चार ते पाच छोटा हत्ती भरून आम्ही कचरा काढला होता, फक्त एका काठीच्या साहाय्याने. जेवढं रीच आहे आमचं तेवढं म्हणजे त्या प्रमाणात. हे बघा, हे ते हिरवं हिरवं झाडं तरंगतं ना, ते काढून इथं टाकलेले आहे. आणि हा जो समोर दिसतोय तो आहे तो तो दुसरा एस टी पी. तर आता हे जे समोर जेवढं हिरवं दिसतंय तुम्हाला, ही झाडांची विशेषता अशी असते की हे फक्त घाण पाण्यातच जन्माला येतात, हे फक्त घाण पाण्यातच दिसतात. तर ते सगळ्यात मोठं सबूत आहे की हे पाणी किती मोठ्या प्रमाणात घाण आहे. तेव्हा हेच आहे ते झाड, ते तिथं खूप गोळा होऊन पडलेले आहे. आता खूप जोराने पाऊस चालू झालेला आहे, पण इथलं पाण्याचं क्वालिटी बघा. हे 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 बघा, हे हे डायरेक्ट म्हणजे गाळ आहे, गाळ आणि चिखल बिखल असं, आणि तो पण काळा कुट्ट. हे बघा, उशी असते ना आपली लोड, म्हणजे आता काय बोलायचं लोकांना, हा कोणता धर्म आहे हा यांचा, हा यायचे थर्ड क्लास. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे, आपली हे बघ इथं समोर गणपती, अजून कोणते कोणते देव. तर आपली नदी जी आहे ही आपली आई आहे मित्रांनो, आणि आपण हिला देवीचं स्थान दिलेलं आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. तर हिला सांभाळण्याचं कर्तव्य पण आपलंच आहे. आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये आपल्याकडे kumbhamela पण भरणार आहेत, हे ते बजरंगबली. तर तुम्हाला वाटत असेल हे कोणता खडक आहे, हा खडक नाही मित्रांनो बरं का, हे कोणीतरी साडी बिडी त्याची इथं आंघोळ करून ती सोडून दिलेली आहे, तर ती ही साडी आहे असले आपण नालायक. हां, तर मी तुम्हाला सांगत होतो की दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये आपल्याकडे kumbhamela होणार आहे. आणि तो kumbhamela त्या कुंभ मागच्या कुंभाच्या वेळेस बांधलेला हा घाट आहे की बरेच पब्लिकला ज्यांना माहीत नाही नाशिक गोदावरी वगैरे, तर अशा येड्या नेड्या पब्लिकला इथं आणून सोडून द्यायचं, हे इथं आंघोळ करून घ्यायची त्यांच्याकडनं, म्हणजे रामकुंडावर लोड कमी येईल. हे बघा आता ही चप्पल, हे बघा ही चप्पल, आणि त्याच्या खाली जो पण फोटो आहे तो शंभर टक्के कोणत्या ना कोणत्या देवताचाच फोटो असेल, कारण त्याशिवाय दुसरे फोटो कशाला इथे येतील. तर बघा बा, मोरांचे आवाज येऊ राहिले. मोरांचे आवाज ऐकले का?
हां, तर काय सांगायचं मला तुम्हाला की मित्रांनो, एवढे मूर्खासारखे वागू नका. तुमचा शिक्षणाचा फायदा तुमच्या पुढच्या पिढीला झाला पाहिजे. ह्या गोदावरी आपली ठेव आहे, आपल्या नाशिककर आपण खूप लग्गी आहोत. एवढी मोठी न नदी आपल्या नाशिकमधून जाते, तर हिला स्वच्छ ठेवायचं आपलं कर्तव्य आहे. आणि याच्यासाठी सगळ्या नाशिककरांनी पुढे या. आम्ही तर आजच एम पी सी बीला जाऊन आलेलो आहे. आमचे आमचं काम चालूच आहे आणि कदाचित पंधरा एप्रिलला आम्ही उपोषणाला पण बसणार आहोत. हे म्हसोबा महाराज की जे त्यांचा एक शिंग तुटला म्हणून लगेच त्यांना इथं बेवर सोडून दिलेलं आहे. तर हे बघा, इथं हे कोणता तरी बाबा आहे आणि हे बघा पिशवी आहे. काय बोलायचं आहे, इतकी घाण आहे अहो. तुम्ही रामकुंडावर जाऊ नका, रामकुंडावर जाऊ नका. एकदा ह्या इथं या आणि बघा किती वाईट परिस्थिती आहे आणि मग तुम्ही ठरवा की आपण अजून किती अत्याचार करायचा ह्या नदीवर. हां, तर एम पी सी बी वाल्यांनो, नालायकांनो, तुम्हाला आम्ही एवढं शिक्षण दिलं, तुम्हाला लाखो करोडोचे तुम्हाला पगार देतो, तुम्हाला खुर्ची देतो, तुम्हाला गाड्या घोड्या देतो, सगळ्या सोयी देतो तुम्हाला, आणि तुम्ही म्हणताय पाणी स्वच्छ आणि पिण्यालायक आहे आणि आंघोळीलायक आहे. जर पिण्यालायक आंघोळीलायक असेल हे पाणी तर एम पी सी बी वाल्यांनो वाल्यांनो तुम्ही उद्यापासून इथे या आंघोळीला, नाही तर मी तुम्हाला बादलीभर पाणी आणून देतो. याच्यात आंघोळ करून दाखवा आणि एक थेंब चाटून दाखवा, फक्त एक थेंब. थर्ड क्लास, जे डोळ्याला दिसतं त्याला पण तुम्ही खोटं बोलतात, बेशरम. तर एम पी सी बीनी आणि मानव उत्थान मंच आणि जगबीर सिंग सरांनी जिथून एम पी सी बीनी सॅम्पल घेतले होते ना पाण्याचे टेस्ट करण्यासाठी, सेम स्पॉटवरून स सरांनी पण ज ते सॅम्पल घेतले, त्याच वेळेत त्यांच्यासमोरच घेतले. त्यांचे रिपोर्ट तीस तिसऱ्या दिवशी आम्हाला भेटून गेले, आम्ही ज्या प्रायव्हेट लॅबमध्ये पाठवले. आणि एम पी सी बीचे अजूनही रिपोर्ट आम्हाला भेटलेले नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नंतर ते रिपोर्ट त्यांनी पाठवले आणि समजा आमचा रिपोर्टमध्ये एखादा आकडा वन असेल, सॉरी त्यांच्या रिपोर्टमध्ये एखादा आकडा वन असेल तर आमच्या रिपोर्टमध्ये ते फोर हंड्रेड होतं. म्हणजे एम पी सी बी ज्या पाण्याला स्वच्छ आणि निर्मळ म्हणत होते ते पाणी आमच्या रिपोर्टमध्ये चारशे टक्क्याने घाणेरडं होतं. तर असं हे आपलं महाराष्ट्र pollution खातं आहे. त्याचा पहिल्या रिपोर्टमध्ये आम्हाला वाईट अनुभव आलेला आहे. आता दुसऱ्या आणि तिसरा रिपोर्ट पण आम्ही टाकलेला आहे, लवकरच त्याचे पण रिपोर्ट्स येतील, ते पण तुम्हाला दाखवू.
तर माझी सगळ्या सुशिक्षित आणि चांगल्या नाशिककरांना विनंती आहे की मित्रांनो, बस करा, या नदीवरचा अत्याचार बस करा आणि चला आपण सगळे मिळून हिला परत जीवनदान देऊ, परत हिला पहिल्यासारखं करू, जेणेकरून आहे ना आपल्या जे पुढच्या पिढ्या, आपल्या आईबापांनी आजोबांनी आपल्याला खूप चांगली नदी दिली होती, पण ती आपण कुठेतरी सांभाळू नाही शकलो, तिची वाट लावून टाकली आपण. पण आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण चांगली नदी देऊया आणि सगळे मिळू, सगळे एकत्र येऊ आणि ह्या नदीला परत तिचं ओरिजिनल जशी होती तसं बनवण्याचा प्रयत्न करू. जास्त अवघड नाही आहे, आपण सगळे एकत्र आलो तर शक्य अशक्य काहीच नाही. चलो, वंदे मातरम.